पाच वरती नाथचा प्रसन्न पहलवान राणा विलास देशमुख वाई.
चांगला.
नाईकबा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न कुमारी अमृता रामचंद्र. सात वरती तामजादेव प्रसन्न भूते आमने आणि आठ वरती सचिन गाडगे निगडी.
सुंदर मगाशी गाडी पाहिली लखन आणि चिकण्याची. डॉक्टर गौरव कदम इस्लामपूर, शुभम मेडिकल इस्लामपूर यांच्याकडे या ठिकाणी भैया ड्रायव्हरने सुंदर गाडी पावली, त्याबद्दल भैयाला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलं. आपल्या मनापूर्वक धन्यवाद. तसंच या ठिकाणी या लखन बैलाचे मला शिवाबा इंगळे कराड यांच्याकडे या ठिकाणी भैयाने सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल या ठिकाणी भैयाला तीनशेचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलं. भाव आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.